तर नमस्कार सगळ्यांना, मी Komal Bansode, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. पहिल्यांदा तर मी सांगेल की व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच कमेंटसुद्धा करा. एक छानशी कमेंट तर तुम्ही करतायच. कमेंटला मी एक काम केले की सगळ्या कमेंटला रिप्लाय दिला आहे ना. हा ड्रेस आहे ना आपल्या शोभा बोराटे ताईंनी माहीसाठी पाठवला होता बड्डेला. तर माहीनं तो ड्रेस आज घातला आहे. आज योगायोग आला, म्हणजे गुरुवार होता काल, तर आज योगायोग आला हा ड्रेस घालायचा. तर ड्रेस घातलाय माहीने आणि शाळेत चालली. तर कसा वाटतोय ड्रेस नक्कीच कमेंट करून सांगा. आणि माहीने लई दिवस म्हणजे घातलाच नव्हता, त्याला तसाच ठेवला होता. पहिल्यांदा आणल्या आणल्या एक दिवस घातला होता, नंतरून परत तसाच ठेवला. ती आज घातला माहीनं. मी म्हणलं वापरून टाक, मग तिने काढलाय आता वापरायला. म्हणली वापरते, तर तिने घातलाय आणि थोडासाही होतंय म्हणजे
व्हिडिओमध्ये वेगळं दिसतंय ना, असं वेगळं दिसतंय. तर छान दिसतोय ड्रेस असा पण. आता माझी चालली बघा तयारी ह्याची भाजी करते मी. दूध तापायला ठेवलंय, मिठाचं कुठं गेलं, हे असंच होतंय माझं. दूध ठेवलंय तापायला मी. आता मिरच्या कुटून घेते बारीक करून, पीठ पण मळून ठेवलंय. माहीला जायचंय शाळेत, तिला आवडती भाजी शापूची, ती भाजी करायचं चाललंय माझं.
तर माहीला शाळेत जायचं होतं आणि माहीने आज नवीन ड्रेस घातला होता शाळेत जाण्यासाठी, गुरुवार होता. तर मी उकळीतच काढते मिरच्या हिरव्या सहसा करून, शक्यतो मिक्सरला कधीतरी लावते, नाहीतर उकळी मला सोपं पडतं आपलं बसल्या जाग्यावरती. आणि मिरची डोळ्यात जाईन म्हणून मी कॅमेऱ्यात बघते. तर दूध तापायला ठेवलं, गॅसवरती ठेवलं आहे दूध तापायला, आणि तिकडं पण लक्ष द्यायचं आहे आणि स्वयंपाका स्वयंपाकाकडं पण लक्ष द्यायचं आहे. तर माझं आता सकाळचं सगळं काम झालेलं आहे आणि सकाळ सकाळ माझा चालला आहे स्वयंपाक. तर आता करते मी शापूची भाजी माहीसाठी, कारण माहीला डब्याला ना भाजी लई आवडते, त्यामुळं मग मी तिला भाजी देते. आणि माहीच्या पप्पांना दूध खात्यात ती, त्यांना नाही भाजी आवडली का मग दूध खात्यात ती. तसं पण ती खात्यात आहे तसं आवडीनं भाजी पण त्यांना पण आवडती, मग आमच्या तिघांना पण म्हणजे आवडती भाजी, पण कधी कधी मग नाही आवडली का मग खात्यात दूध. तर आता माझा चालला आहे स्वयंपाक, स्वयंपाक करून घेते. आणि व्हिडिओचं पण सांगायचं आहे, यूट्यूबला मेल आला आहे काहीतरी आणि ते टॅक्स भरा म्हणतोय असं काहीतरी म्हणतोय ती मेल. तर बघू आता काय होते काय नाही, नक्कीच कळवत राहील तुम्हाला. आणि व्हिडिओज मोबाईल नसल्यामुळं व्हिडिओ सकाळ सकाळच काढावा लागतो आहे. आणि रोजच ती तुम्हाला धुणं भांडी धुणं भांडी दाखवू दाखवू मला वैताग येतो आहे. खरं तर मलाच वैताग आला आहे, कारण की रोज म्हणजे तीच तीच बघून पण पब्लिक बोर होत असतं. त्यामुळे मी गाणी पण टाकत असते, पण गाण्यांच्या पण व्हिडिओंना मला हवा तेवढा रिस्पॉन्स नाही भेटत आहे. त्यामुळे मला गाणी पण टाकायला म्हणजे इंटरेस्ट नाही येत. कमीत कमी हजार तरी व्ह्यू आल्या पाहिजे गाण्याच्या व्हिडिओला, तर तेवढ्या पण व्ह्यू येत नाहीत गाण्याच्या व्हिडिओला.
कमेंट लय छान छान असतात. व्ह्यू नाही आल्या ना तरी मग कमेंट वाचूनच इतकं पोट भरतं माझं की बास सांगायची सोय नाही. म्हणून मग भारी वाटतं तरी पण. पण असं वाटतं की व्ह्यू पण आले पाहिजेत गाण्यांच्या व्हिडिओला. म्हणून मग मी आपलं मान माझे जुने व्हिडिओ होते ना गाण्याचे, तीच मी अपलोड करू म्हणजे ठेवले होतं अपलोड करून आणि तीच टाकते आता सध्या. कारण की एवढा तर वेळ नाही माझ्यापाशी की मी मोबाईल धरून गाणी म्हणाल. माहीचं पप्पा सकाळी गेलं, सकाळी जात्यात माहीला सोडवायला, दहा वाजता जात्यात आहे. आणि दहा वाजता गेलं की डायरेक्ट संध्याकाळी मग पाच वाजताच येतात. पाच वाजता आलं की थोड्या वेळ असतात घरी एक साडेपाच वाजूस तर. पुन्हा साडेपाच वाजता माहीला क्लासला घेऊन जातात. पुन्हा क्लासवरून आण सोडलं माहीला, सोडतात तर रस्त्याला सोडलं की पुन्हा जातात, पुन्हा संध्याकाळी अकरा वाजताच येतात. त्यांचं असं रुटीन आहे. त्यामुळं ना कुणाला फोन आहे ना कुणाला काहीच नाही. म्हणून आणि व्हिडिओचं तर मला लई आता टेन्शन आलं की मी यूट्यूबसाठी काय करून काय नाही असं झालं मला, की कसे व्हिडिओ बनवून काय करू, कारण की जिथं मोबाईलच नाही तिथं काहीच करू शकत नाही मी सुद्धा. तर बघा आता मी भाजी करते बघा, आणि इतकी हिरवीगार छान भाजी. अशा हिरव्या पालेभाज्या लय आवडतात आणि माहीला पण म्हणजे आवडतात. तर फक्त मिरचीच टाकून मी करत असते भाजी, बाकी त्याला काय वापरत नाही. हिरवी मिरची टाकायची, बायका लय म्हणजे काय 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 टाकतात ज्याच्या त्याच्या पद्धतीनं, पण मी नाही टाकत एवढं काय. मी फक्त
तर चला आता मी करते चपात्या. भाजी शिजती इकडं, तोपर्यंत मी चपात्या करून घेते. पटापटा पटा चपात्या करायच्यात सगळ्याच. माहीला जायचंय शाळेत. माही खायला बस लगेच, चल खाऊन जा बाई. आमच्या माहीचा ड्रेस बदलण्यातच सतरा सतरा ड्रेस माहीनं बदललं. ही नाही आवडत ती काढला, ती नाही आवडत ती काढला. साडी घेतली होती घालायला, साडी बी नग म्हणली. काय करत जा, दुधाच्या कपात ना पाणी लगेच वतून ठेवत जा, कळलं का? पुन्हा ती आहे ना ही होतंय, वास येते त्याची. तर माझी चपाती झालेली आहे आता.
बिस्किट आहे का? दे की अगं खा.
तर बघा आता मी टाकते चपाती तव्यावरती, दुसरी घेते. भाजीतलं पाणी कधी आटायचं? आज लईच पाणी राहिलं भाजी. हां धरा, आता त्यांना जायचंय, आता जात्याल माहेरी ते. विजय चौकात व्हीलचेअर घेऊन फिरायला पाहिजे, व्हीलचेअर आहे का नाही? खरंच पाहिजे व्हीलचेअर घेऊन फिरायला, नाहीतर तसलंही पाहिजे गाडा उतरायला, असं उतरून चालायला. तर चला चपात्या घेते करून आता मी.